मनी प्लांट हे असे एक प्लांट आहे की जे सर्वांनाच आवडते आणि हे एक इंडोर प्लांट आहे जे सर्वांच्याच घरामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर सर्वजण याला फार आवडीने लावतात व सर्वांनाच असे वाटते की मनी प्लांटला मोठमोठे पाने यावेत, सुंदर चमकदार दिसावेत. तर आपण आज मनी प्लांटसाठी काही टिप्स बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर सर्वात आधी पहिली टिप्स म्हणजे मनी प्लांट हे एका मोठ्या कुंडीत लावा, त्यामुळे त्याची चांगली ग्रोथ होते, त्याच्या मुळ्यांना पसरायला चांगली जागा मिळते व त्यामुळे त्याची मोठमोठी पाने येतात व पानांसाठी मनी प्लांटला चांगले पोषण मिळाले पाहिजे. त्यासाठी मनी प्लांटला वर्मी कंपोस्ट व शेणखत द्या, त्यामुळे चांगल्या प्रकारे त्याची पाने मोठी होतील व चहा पावडरचा पण वापर करू शकता. चहा पावडरमध्ये नायट्रोजन आहेत आणि नायट्रोजनयुक्त माती आपल्या मनी प्लांटला आवडते. नायट्रोजनयुक्त माती ही भुरभुरीत असते. मनी प्लांटची चांगली ग्रोथ होते व त्याच्या पानांची साईज मोठी येते. 2 नंबर म्हणजे मनी प्लांटला मोठ्या साईजचे पाने येण्यासाठी मॉस्टिकचा वापर करा. मनी प्लांट हे एक एरियल रूट आहेत. मॉस्टिकने अतिरिक्त पोषण व ओलावा मिळतो, ज्यामुळे झाडाचा चांगला विकास होतो व पाने मोठी होतात. मॉस्टिक हे प्लांटला सहारा देण्याचे किंवा त्याच्या फांद्यावरती जाण्यासाठीही मदत करते व वरती वाढल्यामुळे आपले प्लांट हिरवेगार किंवा बुशी होते. मनी प्लांटला हिरवगार ठेवण्यासाठी एप्सम सॉल्टचा वापर करा, ज्यामुळे प्लांटचा वाढीसाठी फायदा होतो. ते प्लांटला पोषण तत्व देतात, त्याचबरोबर <clears throat> मुळे मजबूत बनवण्यासाठीही मदत करते, ज्यामुळे आपल्या मनी प्लांट लवकर चांगली ग्रोथ करते. तर आपल्या एप्सम सॉल्टचा वापर कसा करायचा? एक छोटा चमचा एप्सम सॉल्ट घ्या, 1 लिटर पाण्यामध्ये चांगले मिसळून घ्या व 20 ते 25 दिवसांमध्ये एक वेळेस तुम्ही मनी प्लांटला देऊ शकता. त्याचबरोबर हे जे पाणी आहे ते तुम्ही बाटलीत भरून त्याचा पानांवरती स्प्रे पण करू शकता, ज्यामुळे आपल्या पानांना एक चांगली चमक किंवा शाईन येते. त्यानंतर मनी प्लांटला वेळोवेळी तुम्ही कटिंग करत चला. कटिंग केल्यामुळे नवीन फांद्या येतात व नवीन फांद्या आल्या म्हणजे आपले झाड भरपूर असे बुशी होते, हिरवेगार होते आणि त्याची चांगली ग्रोथ होते. त्यानंतर तुम्ही मनी प्लांटसाठी आपण जे डाळ तांदूळ रोज धुतो त्याचं जे पाणी आहे ते पाणीही तुम्ही आपल्या मनी प्लांटला देऊ शकता. त्या पाण्यामुळेही आपल्या मनी प्लांटची चांगली ग्रोथ होते, पाने हिरवीगार राहतात. तर चला, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ किंवा मनी प्लांटविषयीची जी माहिती आहे ती जर आवडली तर माझ्या प्लांटला किंवा मनी प्लांटला लाईक आणि सबस्क्राईब करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.